चढा, कोई बंधा जंजीर. बऱ्याचशा ठिकाणी कीर्तनाला गेल्यानंतर एक प्रश्न पडतो. फेटा बांधत असताना त्यांचे कुटुंबीय आम्हाला सांगतात, दादा, खूप काही कष्ट केले हो आमच्या आईने आमच्यासाठी, आमची आई आता खायचे दिवस आले, आम्हाला सोडून गेली. काही सांगतात वडील सोडून गेले, काही सांगतात पत्नी सोडून गेले, काही सांगतात मित्र सोडून गेले, काही सांगतात भाऊ सोडून गेला. इथं बसणाऱ्या सर्व मंडळींना माझा एक छोटासा प्रश्न आहे. लोक तुम्हालाही सोडून गेले, लोक मलाही सोडून गेले, हे जगातलं आश्चर्य नाहीये. लोक तुम्हालाही सोडून गेले, लोक मलाही सोडून गेले, हे जगातलं आश्चर्य नाहीये. लोक आजच्या तारखेमध्ये जिवंत आहे, जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे. का? जाण्यासाठीच हा मृत्यू लोक आहे. प्रत्येकाच्या जाण्याची तारीख वेगळी आहे, प्रत्येकाच्या जाण्याचं ठिकाण वेगळं आहे, प्रत्येकाच्या जाण्याचं कारण वेगळं आहे. पण जोही व्यक्ती या विश्वामध्ये जन्माला आला, त्या प्रत्येक माणसाला जायचंय.